नमस्कार, मी सुप्रिया, महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये आपलं घर प्रचंड महत्त्वाचं असतं. आपली वास्तू जर वास्तुशास्त्राच्या नियमांनुसार परिपूर्ण असेल तर त्याचा इतरांना नाही तर आपल्याला सर्वात जास्त फायदा होतो. तरीही काही वेळेला असं होतं की वास्तुदोष हे निर्माण होतातच आणि मग अशा वेळेला सॉल्ट रेमेडी भरपूर कामी येते. म्हणूनच वास्तुदोष निवारणासाठी खडे मिठाचा उपयोग कसा करता येईल या विषयावर आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत वास्तू स्पेशलिस्ट डॉक्टर मकरंद सरदेशमुख. सर, तुमचं महाराष्ट्र कॉलिंगमध्ये अगदी मनापासून स्वागत.
नमस्कार नमस्कार.
आपण थोडीशी सरांची माहिती करून घेऊया. सर गेल्या 15 वर्षांपासून यशस्वीरित्या वास्तू स्पेशलिस्ट म्हणून काम करताय. तसंच प्रत्येक क्लायंट्सच्या घरी जाऊन ते स्वतः वास्तू परीक्षण करत असतात. तर वास्तू फॉर हेल्थ या विषयाचा त्यांनी भरपूर अभ्यास करून त्यांनी या विषयामध्ये PhD देखील केली आहे आणि वास्तुतथास्तु हा सरांचा रजिस्टर्ड मार्क आहे. तुम्हाला जर आजच्या विषयासंदर्भात काहीही प्रश्न किंवा शंका असेल तुम्ही आम्हाला जरूर फोन करा. त्यासाठी सध्या आपला क्रमांक स्क्रीनवर फ्लॅश होईल थोड्याच वेळामध्ये, 02266843333 असा आपला क्रमांक आहे. आणि त्याबरोबर सर्व प्रेक्षकांना नम्र विनंती आहे ती म्हणजे सर्वांनी पेन आणि पेपर घेऊनच या कार्यक्रमाला आज इथे बसावं, कारण सर आज घरगुती साध्या सोप्या उपाययोजना याच्याच अंतर्गत आज आपण खडेमिठाचा वापर कसा करता येईल ते पर अनेक असे प्रॉब्लेम्स असतात त्याच्यावर हा जो खडेमिठाचा जो वापर आहे, सॉल्ट रेमेडी आहे ती कशी काम करते याच्याविषयी सर अनेक उपाय सांगणार आहेत. त्यामुळे आपण पेन आणि पेपर घेऊन अगदी तयार राहावं. सर, खरं तर आजचा जो आपला विषय आहे खडेमिठाचा वापर कसा करावा, काय सांगाल सर तुम्ही ह्या विषयी?
हो, नक्कीच. आता आज खरंच खूप महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला मिळणार आहेत सगळ्यांना. आपण आता वही पेन घेऊन नक्की बसायचं आहे. वास्तुदोषावरती आपल्याला प्रभावी उपचार हे वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने वास्तू व्हिजिट करून प्रभावी यंत्रोपचार करून त्याचं निवारण करायचं असतं. परंतु याच्या आधी काही प्रथमोपचार देखील आपण करू शकतो किंवा ज्यांची ऐपत नाहीये अशा लोकांसाठी देखील आपल्याला या सॉल्ट रेमेडीचा म्हणजे मिठाचा वापर हा करता येऊ शकतो. तर तो कसा करता येईल हे आजच्या आपल्या कार्यक्रमातनं सांगतोय.
बरोबर.
कारण वास्तू व्हिजिट आणि यंत्रोपचार केल्याशिवाय मूळ दोष जात नाहीत. पण आपण आता गेले 4 ते 5 एपिसोड्स पाहतोय की आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीतून कसं काय चांगलं करता येऊ शकतं.
बरोबर.
तर खडेमीठ हा जो एक महत्त्वाचा आपला स्वस्त असा उपाय मी भरपूर संशोधन केलेलं आहे की याच्याद्वारे काय करता येऊ शकतं.
बरं बरं.
तर आता सगळ्यांनी वही पेन घेतलंय असं गृहीत धरून मी कार्यक्रम आता चालू करतो.
नक्कीच सर.
आपण कमीत कमी 6 ते 7 उपाय खडेमिठाचा कसा वापर करता येईल वास्तुदोषावरती.
तर वास्तुदोष म्हणजे काय की भूतप्रेत बाधा असं काही नाही, निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह एनर्जी यांचं जर संतुलन बिघडलं तर घरामध्ये वास्तुदोषांची निर्मिती होते, हे आपल्याला माहिती आहे.
नक्कीच.
तर याचा आपण वास्तूत बदल करणे, चेंजेस करणे या सगळ्या गोष्टींनी करता येतं. पण खडेमिठाचा वापर कसा करायचा? खडेमिठाचा वापर आपल्याला घरामध्ये ती जिथे धूळ बसते, ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा निर्माण होते त्या ठिकाणी काहीतरी पॉझिटिव्ह अशा गोष्टी आपल्याला ठेवणं महत्त्वाचं आहे. आता पहिला उपाय असा आहे की घरातल्या प्रत्येकाने घरामध्ये रोज खडेमिठाच्या पाण्याने फरशी पुसायला सुरुवात करायची.
अच्छा.
बहुतांश लोक ही गोष्ट करतात, पण ती कशी पुसायची मी तुम्हाला सांगतो. बादलीमध्ये मूठभर मीठ टाकायचं. सॉल्ट म्हणजे मीठ जे आहे ते आपण जे दररोज खातो ते वापरायचं नाही. ज्याला खडेमीठ असं म्हणतात, जे ते खडेमीठ, हे खडेमीठ असणं वापरायचं.
बरं.
आणि हे खडेमीठ जे आहे ते आपल्या बाजारामध्ये अतिशय स्वस्त 5 रुपयाला 10 रुपयाला पाव किलो किलो असे मिळतात.
बरोबर.
तर हे खडेमीठ आपण वापरायचं आहे. याला मोठं मीठ असं देखील गावाकडे म्हणतात. तर हे मीठ आपण बादलीमध्ये टाकायचं, मूठभर टाकून पाणी फरशी पुसायची. का पुसायची? तर त्याचा फरशीच्या दोन जेव्हा फरशा जॉईंट होतात त्या दोन फरशांच्या मध्ये जी गॅप असते त्या ठिकाणी जास्त बॅक्टेरिया, किटाणू जाऊन बसतात. आपण फिनेल किंवा हे सगळे केमिकल्सनी फरशी पुसतो, परंतु त्यांनी नकारात्मक एनर्जी ही कमी होत नाही.
पुसतो, बरोबर.
जनरल आपल्याला समाधान मिळतं की बस स्वच्छ झाली फरशी. पण मिठानी जेव्हा आपण फरशी पुसतो तेव्हा घराच्या प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यामध्ये हे खडे मिठाचं पाणी जातं. पाणी उडून जातं, पण त्या ठिकाणी मीठ हे त्या पदार्थाचा जो काही लेअर असतो छोटे छोटे कणामध्ये अस्तित्वात असतं.
त्याचे कण तसेच.
आणि त्या ज्या काही दोन गॅप्स असतात दोन फरशीच्या जॉईंटमध्ये हे खडेमीठ रोज जाऊन बसायला लागल्यानंतर काय होतं, तुमच्या घराची एक प्रोटेक्टिव्ह पॉवर, रेझिस्टंट पॉवर, विरोधक शक्ती वाढायला सुरुवात होऊन जाते. त्यामुळे घराचं खडेमिठाच्या पाण्याने रेग्युलर पुसायचं आहे. साधा सोपा उपाय आहे की आपण जेव्हा फिनल वापरतो त्याच्याऐवजी खडेमीठ वापरायचं. तर आपण पाहतो खडेमीठ जे आहे साधंसं आपल्या जखमेला लागलं तर आपल्याला काय होतं, त्रास होतो.
त्रास होतो.
म्हणजे हे जे काही निगेटिव्ह पॉवर्स म्हणजे हे छोटे छोटे किडे असतात, बॅक्टेरिया असतात किंवा घरामधली काही जीवजंतू जे आपल्या शरीराला हानिकारक असतात, अशासाठी खडेमिठाचा वापर करणं गरजेचं आहे. आणि पहिला उपाय तुम्ही लिहून घेतलाय, रोज खडेमिठाच्या पाण्याने फरशी पुसून घेणे. आणि हे घरातल्या स्वतः लक्ष्मींनी जर फरशी पुसली तर आपोआप तिला उत्तम आरोग्य मिळणार आहे. कारण आता काय झालंय, घरात जी कामं केली जायची ती कमी झालेली आहेत आणि फरशी पुसलं तर सर्वांगासनाचा फायदा मिळतो.
नक्कीच. बरं.
त्यामुळे हे याचा फायदा भरपूर होऊ शकतो.
नक्कीच. खरं तर सर एक कुठेतरी खूप जास्त कन्फ्युजन आपल्याला अनेक लोकांमध्ये पाहायला मिळतं, ते म्हणजे इतके वास्तू प्रोडक्ट्स खरं तर मार्केटमध्ये आहेत, तर कोणते वापरायचे, काय करायचं.
बरोबर, correct, yes,
मात्र त्याच्यातून खूप साधे सरळ असे सोपे काही उपाययोजना तुम्ही दरवेळेला प्रत्येक कार्यक्रमामधून देत असता.
correct,
कशामुळे ही प्रेरणा मिळते की इतक्या साध्या सोप्या उपाययोजना, म्हणजे कुठेही प्रेक्षकांना म्हणा किंवा क्लायंट्सला म्हणा, कुठेही पैशांच्या बाबतीत खड्ड्यात न पाडता जास्तीत जास्त पैसे कसे घरात टिकतील किंवा ह्या ज्या सगळ्या रेमेडीज आहेत त्या करून कसं जास्तीत जास्त त्यांना फायदा होईल, हे सगळं करण्याचा सर ॲक्च्युली म्हणजे काय त्याच्या मागचा काय हेतू?
correct, टिकतील. करेक्ट. तू लक्षात असेल की आपण गेले 3 ते 4 महिने साधे सोपे उपाययोजना पाहतोय, ज्यामध्ये आपण 5 रुपयाचे $21 ठेवायला सांगितले.
बरं. हो हो.
त्यामुळे अनेक लोकांचे रिव्ह्यूज फोन आपल्याला आहेत की सर साध्या सोप्या उपायामधून देखील सगळ्या गोष्टी होतात. तर सर्वसामान्य प्रेक्षकांना किंवा घरातल्या प्रत्येकजण प्रॉब्लेममध्ये असतो आणि त्याला प्रॉब्लेममधनं बाहेर काढण्यासाठी या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा सांगतो की मी आजपर्यंत जे काही तुम्हाला साध्या सोप्या उपाययोजना सांगितल्या आहेत ते प्रथम उपचार आहेत, संपूर्ण उपचार नव्हे. पण प्रथम उपचार करून देखील आपण ह्या गोष्टी करू शकतो.
बरोबर.
भरपूर छान छान प्रॉडक्ट्स, भरपूर वास्तुदोषावरची यंत्र ही आलेली आहेत, याचा वापर हा चांगला होऊ शकतो, परंतु वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने गेल्यानंतर त्याचा फायदा होतो.
नक्कीच. बरोबर.
पण घरगुती पण काही गोष्टी करता येतात याचं मी जास्त संशोधन केलं आणि सर्वसामान्य लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याच्या दृष्टीने आपण हे सगळं करतो आहोत. आता यामध्ये खडेमिठाचा दुसरा उपाय मी तुम्हाला सांगतोय. आता खडेमीठ आपण फरशी पुसली, फरशी पुसल्यानंतर ना तुमच्या घरात जर ढेकूण, झुरळ, पाली, उंदीर किंवा या प्रकारचे तत्सम गोष्टी असतील तर तुम्हाला काय करता येऊ शकतं? आपण काय करतो, दररोज फक्त फरशी पुसतो, फरशी पुसतो किंवा फरशी झाडतो.
नक्कीच.
त्याच्याऐवजी तुम्ही भिंती झाडा, फॅन झाडा, आजूबाजूचे जे काही पोटमाळे आहेत तेही क्लिअर करून घ्या. आणि जर तुम्हाला ढेकूण घरात जाणेल दिसले तर ते वास्तुदोषाचं लक्षण आहे. घरामध्ये पाली फिरतायत, घरामध्ये इतर काही कीटक फिरतायत तर त्यासाठी खडेमिठाचा भरपूर उपयोग होतो. तुम्ही त्या भिंती किंवा तो एरिया खडेमिठाच्या पाण्याने फरशी पुसून घ्या. भिंती किंवा कपाटं, त्यानंतर स्कर्टिंगचा एरिया हा खडेमिठाच्या पाण्याने पुसल्यामुळे काय होतं, निगेटिव्हिटी कमी होते.
कमी होते, बरोबर.
ताजं उदाहरण सांगतो, परवा दिवशीचं. घरचा प्युरिफायर जो वॉटर प्युरिफायर असतो, माझा मुलगा म्हणला बाबा त्यामध्ये जरा मुंग्या दिसत आहेत. मी म्हणलं हे कशामुळे? ते त्या मुंग्या काढल्या, पूर्ण तो वॉटर प्युरिफायर साफ केला, पुन्हा लावला, सेकंड डे त्यामध्ये पुन्हा मुंग्या दिसल्या. म्हणलं यावर आता उपाय आपलाच केला पाहिजे. म्हणून काढलं, स्वच्छ केलं आणि खडे मिठाच्या पाण्याने सरळ नॅपकिन घेतला, अख्खा प्युरिफायर तो पुसून घेतला खडे मिठाच्या पाण्याने. आणि काल आणि आज पाहिलं तर एकही मुंगी तिथे फिरकलेली नाहीये.
बरोबर.
कारण प्रत्येक निगेटिव्ह पॉवर ही अंधारामध्ये किंवा कोपऱ्या कोपऱ्यातून जाते. बघा, मुंग्या कधीही असा फरशीवरून सरळ करते, भिंतीच्या कडेकडेनी जातात. कुठलाही कीटक तुम्हाला दिसला तर भिंतीच्या कोपऱ्यात बसले असतो. कोळी कुठे असा टीव्हीवर समोर किंवा आपल्या सोफ्यावर जाळं बांधत नाही, जाळं बांधतो तो कोपऱ्या कोपऱ्यातून बांधतो.
नाही. कोपऱ्या कोपऱ्या.
त्यामुळे लक्षात घ्या, तुमच्या घरामध्ये जर काही निगेटिव्ह पॉवर असेल ती अशी समोर कधीच थांबलेली नसते, ती घराच्या कोपऱ्या कोपऱ्यात कुठेतरी असते.
नक्कीच
आणि त्यासाठी स्वच्छता, टापटीप, नीटनेटकेपणा आणि हा वास्तुशास्त्राचा मूळ पाया आहे की तुमचं घर स्वच्छ, नीटनेटकं, सुंदर, आकर्षक आणि लहान बाळापासून ते आजी आजोबांपर्यंत सगळ्यांना आवडणारं सुंदर असं असणं महत्त्वाचं आहे.
नक्कीच. आपल्या कार्यक्रमाचा पहिला फोन आलेला आहे औरंगाबादहून. आपल्याशी ललिता बोलतात. ललिता, तुमचा काय प्रश्न आहे?
हॅलो.
नमस्कार, बोला.
आमचं उत्तरेकडे प्रवेशद्वार असलेलं घर आहे फ्लॅटमध्ये, 2 BHK आणि नैऋत्येकडे एक बेडरूम आहे
हम्म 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 हम्म.
ओके,
आणि नैऋत्येकडे बेडरूम आहे एक, नैऋत्येला आणि एक वायव्येला आहे घराच्या.
अच्छा. हम्म
तर नैऋत्येकडची जी बेडरूम आहे तर तिला जी गॅलरी आहे, बाल्कनी आहे, तर तिचं दक्षिणेकडे जे पाणी गॅलरीतलं पाणी जाण्याचा पाईप होता दक्षिण आग्नेयेला, तर तो आम्ही बंद केलेला, म्हणजे बिल्डिंगमध्ये थोडे भांडणं असल्यामुळे.
हम्म. अच्छा. हम्म हम्म
बरं बरं.
हम्म हम्म
तर तो कर्त्या पुरुषाच्या जॉबवरती असं काही परिणाम करतो का?
तुमच्या दक्षिण नैऋत्येला बाल्कनी आलेली आहे का?
म्हणजे कारण हां, नैऋत्येला.
नैऋत्य दिशेला बाल्कनी आल्यामुळे घरातल्या कर्त्या पुरुषावर नक्कीच आघात होऊ शकतात.
हम्म हम्म
घरामध्ये आय कमी आणि व्यय जास्त, म्हणजे येणं कमी आणि जाणं भरपूर, किंवा त्यांच्या कंपनीमध्ये, त्यांच्या नोकरीमध्ये किंवा त्यांच्या पर्सनल आणि ऑफिशियल लाईफमध्ये प्रॉब्लेम्स नक्की येऊ शकतात.
हम्म हम्म.
कारण नैऋत्य दिशा ही घरातल्या कर्त्या पुरुषाची दिशा येते.
बरोबर. नक्कीच सर, आपण खरं तर ललिता यांच्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर जाणून घेऊयात. मात्र इथे आपल्या कार्यक्रमाच्या पहिल्या ब्रेकची वेळ झालेली आहे.
येस,
आपण इथे घेतो एक छोटासा ब्रेक. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. वास्तुदोष निवारणासाठी खडेमिठाचा वापर कसा करता येईल याविषयी आज आपल्याला मार्गदर्शन करतायत वास्तू स्पेशलिस्ट डॉक्टर मकरंद सरदेशमुख. सर, आपल्याला जो फोन आला होता औरंगाबादहून, आपल्याशी ललिता बोलत होत्या, तर त्यांचा जो प्रश्न होता आपण त्याचा आधी उत्तर देऊ.
हो, नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशेची बाल्कनी जी आहे ती विनाकारण खर्च वाढवणारी असते. त्यांच्यासाठी उपाय म्हणजे नैऋत्य दिशा जड केली पाहिजे. ती बाल्कनी त्यांनी एन्क्लोज करून घ्या. तुमच्या फ्लॅटमध्ये बाल्कनी तुमची पूर्व, ईशान्य, उत्तर या तिन्ही दिशांना असलेली चालते, परंतु शक्यतो पश्चिम, दक्षिण, नैऋत्येला आलेली बाल्कनी ही तुम्ही घरामध्ये क्लोज करून घ्या. आणि काही कारणास्तव क्लोज करणं शक्य नसेल तर तिथे भरपूर वजन ठेवा. त्या ठिकाणी तुम्ही लोखंड ठेवू शकता, पाट्याचा दगड ठेवू शकता, जातं ठेवू शकता. जेवढी नैऋत्य दिशा तुम्हाला जड करता येईल तेवढं करू शकता, पण ती बाल्कनी क्लोज करणं खूप महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे. बरोबर. सर, यांचा जो प्रॉब्लेम आहे जसं त्या सांगत होत्या, त्याच्यामध्ये आपण खडेमिठाचा काही त्यांना सुचवू शकतो वापर?
हो, नक्कीच. नैऋत्य दिशेला भरपूर खडेमीठ ठेवायचं असतं, मोठ्या बाउलमध्ये ठेवायचं आहे आणि हे बाउलमध्ये ठेवून हे दर महिन्याला चेंज करायचं आहे.
हम्म हम्म. अच्छा.
बरोबर. सर, पत्रिका मार्गदर्शन आणि वास्तू व्हिजिट याविषयी आपण थोडीशी आपली माहिती देऊयात.
येस, वास्तू व्हिजिटसाठी तुम्ही माझ्या ऑफिसला फोन करून नाव नोंदवू शकता. माझं नाव मकरंद सरदेशमुख, ऑफिस सदाशिव पेठेमध्ये आहे, SP कॉलेजच्या जवळ. मी पुणे, मुंबई, कोल्हापूर, कराड, सांगली, सातारा, ऑल महाराष्ट्र आणि संपूर्ण देशामध्ये सगळीकडे वास्तू कन्सल्टन्सी माझी मी स्वतःची देतो. वास्तू व्हिजिटला मी स्वतः तुमच्या घरी येणार आहे. संपूर्ण 1 तासाचा वेळ माझा वास्तू कन्सल्टन्सीचा तुम्हाला मिळतो. यथायोग्य तुमच्या घराचा प्रत्येक काना कोपरा तपासून, एक एक स्क्वेअर फूट पूर्ण मी तपासून कुठे काय चुकलेलं आहे, काय दोष आहे हे मी स्वतः येऊन तुमच्याकडे बघणार आहे. आत्ता जे TV वरती नंबर फ्लॅश होत आहेत ते फक्त वास्तू व्हिजिट आणि पत्रिकेच्या नावनोंदणीसाठी आहे. कार्यक्रमामध्ये जो तुम्हाला उपाय सांगितले जातात ते कृपया फोनवर विचारू नका, म्हणून तुम्हाला वहीपेन घ्यायला सांगितलेली आहे. नंतर यूट्यूबवरती हा कार्यक्रम तुम्हाला बघायला मिळेल जर कोणाचा चुकला असेल तर. आणि या नंबरवरती फोन करून तुम्ही नाव नोंदवू शकता. ऑफिसचा नंबर 9822773336, 02024336663. आणि भरपूर शास्त्रीय मार्गदर्शनासाठी तुम्ही माझी वेबसाईट बघू शकता, vastutathastu.com. गुगलवरती वास्तुतथास्तु तुम्ही सर्च केलं तर माझा हा रजिस्टर ट्रस्टेड ब्रँड आहे. तुम्ही नक्कीच या वेबसाईटवरून भरपूर माहिती घेता येईल आणि त्यातला फॉर्म भरलात की तुम्हाला वास्तू व्हिजिट किंवा पत्रिकेसाठी अपॉइंटमेंट घेता येऊ शकते.
बरोबर. आपल्या कार्यक्रमाचा अजून एक फोन आला चिंचवडहून, आपल्याशी रेखा बोलतात. रेखा, तुमचा काय प्रश्न आहे? नमस्कार रेखाजी.
हां, नमस्कार.
हां, बोला.
हां, माझा घराचा जो मेन दरवाजा आहे ना,
हं.
हां,
तर तो एंट्री करताना पूर्वेला तोंड होतं आणि बाहेर पडताना पश्चिमेला. आणि समोर मध्ये असं एक दुसरा फ्लॅट आहे.
हं.
तर आता 10 वर्ष झालं आम्ही इथे राहतोय. तर
हं.
ओके.
आतापर्यंत असं काही मला प्रॉब्लेम वाटले नाही, पण 2 वर्षापासून थोडंसं मला तब्येतीचे प्रॉब्लेम खूप वाढलेत माझ्या. आणि आमच्या घराला 3 बाल्कन्या आहेत, 2 उत्तरेकडे आहे आणि एक दक्षिणेला आहे.
हं.
तर
बरं, तुमच्या घराची उत्तर दिशा बंद आहे का चालू आहे?
उत्तर दिशेला 2 बाल्कन्या आहेत, 2 दरवाजे आहेत.
दोन दरवाजे आहेत.
हो, मोठे.
पश्चिमेच्या नैऋत्यातनं एंट्रन्स आहे का तुमच्या दक्षिण पश्चिमेच्या?
नैऋत्य, हां, हो सर, नैऋत्येकडनं एंट्रन्स आहे.
नैऋत्य, हो बरोबर. नैऋत्येचा एंट्रन्स जो आहे तो घरामधली स्टेबिलिटी हलवून टाकतो, कारण नैऋत्य दिशा ही घरातल्या मालकाच्या झोपण्याची जागा आणि तिजोरीची जागा येते.
हं, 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 हं.
त्यातून जर प्रवेश झाला तर काय होतं, ह्या दोन्ही गोष्टींवरती आघात व्हायला सुरुवात होऊन जातात.
हं, हं, हं.
म्हणून शास्त्रकारांनी जेव्हा वास्तुशास्त्राची रचना केली, हे ग्रंथ लिहिले, तेव्हा नैऋत्येचा प्रवेश हा निषिद्ध सांगितला आहे, कारण तिथे शयनगृह घरातल्या कर्त्या पुरुषाचं आणि धनस्थान म्हणजे तिजोरी आहे. त्यामुळे नैऋत्य दिशेतला हा जो एंट्रन्स आहे तो चुकीचा येतो. त्या ठिकाणी वास्तू व्हिजिट करून उपाययोजना करणं गरजेचं आहे, कारण इथे स्टेबिलिटी राहत नाही.
त्यामुळे तुम्ही वास्तू व्हिजिट करा आणि आत्ता साध्या सोप्या उपायामध्ये त्या नैऋत्य दिशेमध्ये तुम्ही भरपूर वजन ठेवा, कपाटं लावा, भरपूर गोष्टी ठेवा. आणि त्याचबरोबर मी आता या वास्तूमध्येच काय करता येईल मिठाचं हे पण सांगतो. वास्तूच्या नैऋत्य दिशेमध्ये मोठ्या बाउलमध्ये खडीमीठ भरून ठेवायचं आहे. 2 नंबरची टीप आता मी तुम्हाला याबरोबरच सांगतोय, लिहून घ्यायची. यामध्ये तुमच्या घराच्या प्रत्येक खोल्यांमध्ये 2-2 खडे मिठाचे बाउल्स किंवा या पद्धतीच्या कागदी कपामध्ये तुम्ही मीठ भरून ठेवू शकता. छोट्याशा या अशा काचेच्या वाट्या मिळतात, या काचेच्या वाट्यांमध्ये पण तुम्हाला ठेवता येऊ शकतं. त्यानंतर असे जे ग्लास असतात त्या ग्लासमध्ये पण ठेवू शकता. खडे मीठ कशात ठेवायचं हा विषय नसून हा खडे मीठ तुमच्या घराच्या प्रत्येक रूममध्ये 2-2 ठिकाणी उत्तर आणि दक्षिण दिशेला ठेवायचं आहे. क्रॉस डायरेक्शनला कुठे ठेवा, कसं ठेवायचं, कुठं ठेवायचं हा काही नियम नाही, ठेवा. आणि दर महिन्याला तुम्ही हे मीठ बदलायचं आहे. मीठ कचराकुंडीमध्ये टाकून द्या आणि नंतर पुन्हा ते दर महिन्याला चेंज करायचं आहे. त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी घरामधली जी आहे ते हे मीठ खेचून घेतं, पिवळं पडतं किंवा त्याला पाणी सुटतं. ती स्टेज जास्त टॉयलेट किंवा बाथरूममध्ये जाणवते. ईशान्येला टॉयलेट आहे, नैऋत्येला टॉयलेट आहे, उत्तरेला टॉयलेट आहे, असे जे काही दोष आहेत याला यंत्रोपचार करणं प्रभावी गरजेचं आहे. तरीसुद्धा तुम्ही प्रथम उपचार म्हणून या टॉयलेटमध्ये खडीमीठ भरून ठेवू शकता. कागदी कप वापरले तर फायदा काय होतो की ते मेंटेनन्स म्हणजे तुटलं फुटलं किंवा मुलांच्या हातून पडलं याचा काही विषय होत नाही.
बरोबर.
तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही भरपूर मीठ भरून ठेवायचं आहे. टॉयलेटमध्ये, प्रत्येक खोलीमध्ये, तुमच्या बेडच्या खाली पण ठेवू शकतो, माळ्यावरती ठेवता येतो. या मिठामुळे काय होतं, आपल्या घरातली जी ऊर्जा चक्र आहे ते पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होऊन जातं. कारण मिठाचा कंटेंट हा सगळ्या वाईट गोष्टी ॲब्झॉर्ब करणारा आणि निगेटिव्हिटी डिस्ट्रॉय करणारा आहे. आजपर्यंत त्याचे जेवढे कमी वापर केले त्याचा फायदा खूप झालेला आहे. त्यामुळे
बरोबर. सर, वास्तूमध्ये जर अजून काही दोष असेल तर आपण
हो.